एका बाईचं वय बावीस असताना समाज म्हणतो, तू अजून लहान आहेस ग, अभ्यास कर. आणि तीच बाई बत्तीस वर्षाची झाली की म्हणतात, आता तुझी वेळ निघून गेली आहे, बाळ होण्यासाठी खूपच उशीर झालेला आहे. मग बरोबर वय नेमकं कोणतं? आज मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देणार आहे आणि ते देखील वैद्यकीय दृष्टिकोनातून. एका स्त्रीची मासिक पाळी सुरू होते तेव्हा तिचं अंडाशय परिपूर्णपणे तयार होतं. पण लक्षात ठेवा, संपूर्ण आयुष्यात एका महिलेचे फक्त तीनशे ते चारशे अंडीच मॅच्युअर्ड होतात आणि जसं जसं वय वाढत जातं तसं तसं अंड्याची गुणवत्ता हळूहळू कमी होऊ लागते, म्हणजेच त्यांची इफिकसी कमी व्हायला लागते. पस्तीशी नंतर तर काही अंडी क्रोमोझोमली डिफेक्टेड असतात, ज्यामुळे गर्भपाताचा धोका देखील वाढतो किंवा बाळामध्ये काही क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी यायची शक्यता वाढते. परंतु हे सांगणं कठीण आहे, पण ही गोष्ट खरी आहे. शास्त्रीयदृष्ट्या बोलायचं झालं तर वीस ते तीस हे गर्भधारणेसाठी सर्वात फर्टाईल वर्ष मानली जातात, कारण या काळामध्ये अंड्यांची गुणवत्ता चांगली असते, गर्भाशय पूर्णपणे सक्षम असतं, गर्भधारणेचे कॉम्प्लिकेशन्स कमी असतात. परंतु ही जरी योग्य वेळ असली, परंतु ही वेळ सगळ्यांसाठी शक्य आहे का? सगळ्यांना या कालावधीमध्ये pregnancy राहू देणं शक्य आहे का? काही महिला लवकर वयामध्ये लग्न करतच नाहीत, तर काहींचं करिअर किंवा काहींना योग्य जोडीदार मिळायला बरीच अडचण येते, तर काहींना I V एफपर्यंत देखील जावं लागतं. मी पाहिलं आहे, अठ्ठावीस वर्षाची मुलगी I V F करत होती तर छत्तीस वर्षाची स्त्री नैसर्गिकरित्या गर्भवती झाली. आता हे तुमच्या आपल्या हातात नाही आहे, पण आपल्या हातात काय आहे? योग्य वयात योग्य गोष्ट करणं. परंतु मग फक्त वय पुरेसं नाही आहे, मग आणखीन काय महत्त्वाचं आहे? तर आणखीन लाईफस्टाईल देखील महत्त्वाची आहे. वयाबरोबर जर लाईफस्टाईल बिघडलेली असेल तर त्यामुळे P C O D, obesity, stress या सगळ्या गोष्टी अडचणीत आणतात आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे पंचवीस वर्षाची स्त्रीसुद्धा गर्भधारणेस अडचणीत येते. आणि पस्तीस वर्षाची स्त्री जर नियमित योगा, डायट, मानसिक शांतता ठेवणारी असेल तर ती कदाचित सहज आई बनू शकते. वयाच्या आकड्यांपेक्षा शरीराची अवस्था आणि मनस्थिती ही गर्भधारणेसाठी जास्त महत्त्वाची आहे. जर वय तीसच्या पुढे गेलं असेल तर खाली गोष्टी तुम्ही करू शकता. सर्वात पहिलं A M H test. A M H म्हणजे अँटीम्युलेरियन हार्मोन, जी अंडाशयाची क्षमता आपल्याला सांगते. आपल्या अंडाशयामध्ये अजूनही इफेक्टिव्ह बीज निर्माण करण्याची, इफेक्टिव्ह अंड निर्माण करण्याची किती क्षमता शिल्लक आहे, एकंदरीत ती आपली फर्टिलिटी दर्शवते. दुसरा आहे अल्ट्रासाऊंड, ज्याच्यामध्ये गर्भाशयाची स्थिती बघायला मदत होते. आपलं गर्भाशय अजूनही बाळ रुजण्यासाठी सक्षम आहे का, हे या गोष्टींचा अंदाज त्यात घेतला जातो. आणि हार्मोनल प्रोफाईल, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची हार्मोन्स जी गर्भधारणेसाठी गरजेची असतात, जी रेग्युलर पाळी येण्यासाठी गरजेची असतात, जे पुढे बाळाला धरून ठेवण्यासाठी गरजेची असतात, या सगळ्यांचा अंदाज घेतला जातो. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक उत्तम गोष्ट आहे ती म्हणजे प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग. म्हणजे गरोदर राहण्यापूर्वी किंवा तुम्ही ज्यावेळेला ठरवलं आहे की आता आपण pregnancy प्लॅन करूया, त्यावेळेला तुम्ही एकदा गायनेकोलॉजिस्ट डॉक्टरांकडे जाऊन आपलं शरीर pregnancy साठी तयार आहे का हे तुम्ही तपासून घ्या. त्या प्री कन्सेप्शन काउन्सिलिंगमध्ये डॉक्टर तुमच्या सर्व शंका दूर करतात. आणि मी ज्या वरती गोष्टी सांगितलेल्या आहेत, A M H test, ultrasound, hormonal profile, ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या तुमच्या करायच्या नाही आहेत. हा फक्त तुम्हाला एक गायडन्स आहे की जर उद्या तुम्हाला ते डॉक्टरांनी करायला सांगितल्या तर त्या नक्की कशाच्या आहेत हे तुम्हाला समजावं म्हणून फक्त ह्या गोष्टी सांगितल्यात. याचा अर्थ तुम्ही परस्पर जाऊन त्या टेस्ट कराव्यात असा अजिबात नाही. सगळ्या गोष्टी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायला हव्या. आता तुम्ही जर तिशीच्या पुढे देखील वाटच बघत राहिलात तर मात्र खरोखर वेळ वाया जाऊ शकतो. तुम्ही जर वयाच्या पंचवीशी किंवा तिशीमध्ये असाल तर तुमच्यासाठी ही योग्य वेळ आहे. पण जर तुम्ही तीसी किंवा पस्तीशीच्या पुढे असाल तर काळजीपूर्वक प्लॅनिंग, तपासणी आणि तुमची लाईफस्टाईल सुधारून तुम्ही आई बनू शकतात. नाही असं नाही आहे, परंतु यासाठी योग्य पाथ तुम्हाला अवलंबावा लागेल. तुम्ही आई व्हायचं ठरवलं आहे तेच खूप मोठं आणि सुंदर पाऊल आहे. तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मैत्रिणीला, बहिणींना किंवा जोडीदारांसोबत, कारण योग्य माहितीनेच योग्य वेळ ठरवता येते. सबस्क्राईब करा आणि अशाच संवेदनशील माहितींचा भाग व्हा.